बघणारे जगात माझे सर्व स्पर्धक मित्र, आमचे विचार बौद्धिक कसोटींच्या तराजू न्याय भावणारे तोलणारे सदस्य परीक्षक, आमच्यातले मी आणि आम्ही यांची जाणीव करून देणारे आमचे गुरुजन, उपस्थित नागरिक, माझ्या बंधू भगिनींनो, मी आर्या अशोक. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सय्यद वरवडे. माझ्या वक्तृत्व स्पर्धेचा विषय आहे घरातील कामे सर्वांची जबाबदारी. घरातील कामे सर्वांची जबाबदारी. परवा परवा गंमत झाली. माझ्या शेजारच्या घरातील पती पत्नीचे भांडण सुरू होते. पत्नी म्हणत होती, मीच का घरातील सर्व काम करू, तुमची काही जबाबदारी आहे की नाही? पती म्हणत होता, मी घरातील पुरुष आहे, कंपनीत काम करतो, घरातील झाडलोट, धुळी भांडी, फरशी लादी, स्वयंपाक आणि चुलमुल ही सर्व कामे फक्त स्त्रियांनीच करायची कामे असतात ना. पुरुषांनी केली तर लोक नावं ठेवतील, बायकांची कामं करणारा म्हणून चिडवतील. मी नाही करणार, अजिबात नाही करणार, मदतही करणार नाही. मी क्षणभर विचार केला आणि मला वाटलं, घरातील सर्वच कामे स्त्रियांनी करायचं हा नियम कोणी बनविला असेल? नसतेस घरी तू जेव्हा जीव तुटका तुटका होतो, नसतेस घरी तू जेव्हा जीव तुटका तुटका होतो, जगण्याचे विसरती धागे संसार फाटका होतो, जगण्याचे विसरती धागे संसार फाटका होतो, संसार फाटका होतो. घरातील ज्या पुरुषाला माहीत आहे की ज्याच्या संसारात स्त्री नाहीत तो विस्कटलेला पसारा आवरायला स्त्री हवीच, म्हणून तर आपण तिला मदत केली पाहिजे. एकतर मंगळसूत्र, बांगड्या, पैंजण, जोडवी अशी अनेक बंधने स्त्रियांवरती लादलेली आहेत. मासिक पाळीचा त्रास, बाळ पोटाला वाढवायचं, पुन्हा त्या बाळाची आई म्हणून त्याला वाढवायचं. संसाराची सगळी जबाबदारी स्त्रियांवरती का पेलायची, का स्वीकारायची? थोडाफार हातभार लावायला काय हरकत आहे? अहो, थोडाफार हातभार लावायला काय हरकत आहे? करूया स्त्रियांच्या कार्याचा सन्मान, आपण पण करूया कामाची वाटणी. करूया स्त्रियांच्या कार्याचा सन्मान, आपण पण करूया कामाची वाटणी. ही जबाबदारी मानन सर्वांची, परिपूर्ण कुटुंबाची कास धरू. ही जबाबदारी मानन सर्वांची, परिपूर्ण कुटुंबाची कास धरू. परिपूर्ण कुटुंबाची कास धरू. मुळात एकाच कुटुंबात राहताना कामाची वाटणी ही सर्वांची जबाबदारी असते, बरोबर ना माझं? कामाची वाटणी ही सर्वांची जबाबदारी असते असे आपल्या सर्वांनाच माहीत असावे. म्हणजे कामाचा भार स्त्रियांवरती पडणार नाही, त्यांना त्यांच्या हक्काची स्पेस मिळेल, त्यांना त्यांचे छंद, कौशल्य, कौशल्यमत्व कार्य करायला अहो निदान थोडा तरी वेळ भेटू द्या. पण काही घरात आता हे सर्वच कामे स्त्रियांना करावे लागतात, त्यांना स्वतःकडे पाहायला सुद्धा वेळ नाही.
पण त्यांना स्वतःकडे पाहायला सुद्धा वेळ नाही. पण काही घरात आता हे सर्वच कामे स्त्रियांना करावी लागतात, त्यांना स्वतःकडे पाहायला सुद्धा वेळ नाही. अहो, शहरातील पुरुष आता त्रिकोणी चौकोनी कुटुंबामुळे नोकरी करून घर चालवतात किंवा गृहिणी बसून घर सांभाळणाऱ्या स्त्रियांना मदत करताना दिसतात. त्यांचे वैयक्तिक व्यक्तिमत्व त्याद्वारे जपताना स्त्रिया दिसतात. अहो, स्त्री पुरुष समानता कामातही हवे, नुसत्या बोलण्यातच नको तर कामातही हवे. जसा पुरुष तशी स्त्री, जसा पुरुष तशी स्त्री असा विचार जागर व्हावा. तिला सुद्धा जीव आहे हो, मन आहे, भावना आहे. मग कामाच्या ओझ्याखाली एकटीचाच का जीव गुदमरून जावा? सांगा ना मला, मग कामाच्या ओझ्याखाली एकटीचाच का जीव गुदमरून जावा? खेड्यात सुद्धा पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून शेती, नोकरी करणाऱ्या स्त्रियांना मदत करण्याची संख्या वाढत आहे. ती वाढत राहावी हीच अपेक्षा. अहो, जर हक्क सर्वांचे तर घरातील जबाबदारी सर्वांची. अहो, जर हक्क सर्वांचे तर घरातील जबाबदारी सर्वांची. या न्यायाने घरातील कामे सर्वांची जबाबदारी हा विषय आता गांभीर्याने घरोघरी चर्चेला जात आहे. अहो, देवाला सर्वांपर्यंत पोहोचता येत नाही म्हणून त्याने प्रेमळ, कष्टाळू, सहनशील, संयमी, चिकाटीने राहणाऱ्या आईची निर्मिती केली. आपण मात्र तिला गुलामासारखे वागवत आहोत. हे चुकतंय की बरोबर आहे? आपण मात्र तिला गुलामासारखे वागवत आहोत. तिला सुद्धा जीव आहे हो, मन आहे, भावना आहे. हे आपण विसरू नये, हे आपण विसरू नये. तिने स्वयंपाक केला तर आपण डबे भरू शकतो, बरोबर ना? तिने स्वयंपाक केला तर आपण डबे भरू शकतो. ती आपली पाण्याची बॉटल भरून आपल्या स्कूल बसपर्यंत पोहोचू शकतो. तिने शेतातून गुराचा चारा भरा आणायचे काम केले, आपण निदान ते उतरून तरी घेऊ. अहो, आपण निदान ते उतरून तरी घेऊ. मन ओळखणाऱ्यापेक्षा मन जपणारा जर माणूस घरात असेल तर ओळखणारे क्षणभरसाठी तर मन जपणारा आयुष्यभर लक्षात राहतो. घरातील त्या एकट्या स्त्रीवर काम न टाकता तिचं मन जपून त्या कामाला मदत केली तर तो संसार आयुष्यभरासाठी यशस्वी होईल. घरातील काही माणसं काम करण्यासाठी टाळाटाळ करतात. आपण आपल्या वस्तू जरी प्रत्येकाने आपापल्या जागी ठेवल्या तरी घरातील ती त्या स्त्रीला म्हणजेच आईला, बहिणीला, पत्नीला मदतच होणार. उदाहरणार्थ गाडीची चावी, मुलाचे दप्तर, काढलेले कपडे आपण इथंच स्वतः फेकतो. तो नियम आपण बनवायलाच हवा की प्रत्येक वस्तू जागच्या जागी ठेवाव्या, प्रत्येक वस्तू जागच्या जागी ठेवाव्या. पाण्यातील काही माणसे पायरीवरच्या शेवाळीसारखेच असतात हो. आधार देण्याचे ढोंग करतात, मात्र ऐन वेळा तोंडावर पाडतात हो. एखाद्या घरात जर नोकरी करणारी स्त्री असेल तर तिला दोन दोन ठिकाणी संघर्ष करावा लागतो. तिचं मन जाणा, तिला मनापासून मदत करा हो. वास्तुशास्त्राच्या नियमानुसार घर बांधले असेल हो, मात्र घरातीलच जर माणसांची तोंड जर वेगवेगळ्या दिशेला असतील तर ते घर मानायचे का? सांगा ना मला, ते घर मानायचे का?
घरातील स्त्रियांच्या अंगावर कामं ढकलून नुसती मजा बघणारी माणसं सुद्धा जास्तच आहेत हो. त्या गोष्टीचा विचार व्हावा. घरातील काही पुरुष, मुले स्वतःची कामे स्वतःच करतात. स्वतः जेवलेले ताट धुतात, कपडे धुतात, ही छोटी छोटी कामे ती करतात व जबाबदारी सुद्धा वाटून घेतात. सगळंच काही चुकीचं नसतं, फक्त होकार, नकार आणि माघार हे कोठे घ्यायचं हे तर कळायला हवं ना, तरच खरी जबाबदारीची वाटणी होईल. आठवड्यातून एक दिवस तिला कामाची सुट्टी कशी मिळेल यासाठी तिच्या घरातील पुरुष, मुले, मुली यांनी मिळून प्रयत्न करावा. ती सदैव खुश राहील याचा विचार आपल्या मनात असावा. चला, आत्तापासून सुरुवात करूया. घरातील कामे आपली समजून जबाबदारी वाटून घेऊया. आईला आईचा दर्जा, सन्मान देऊया. एवढे बोलून माझे विचार संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.